तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मामा, मी आणि मामी पण आहेत आमच्यासोबत.
मामी.
मामी गाडीत बसून आहे. आम्ही आलो पुसद शहरावरून तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर केदारलिंग येथे, केदारलिंग महादेव पांढुर्णा या गावी आहे. तर इतकं सुंदर ठिकाण आहे. आता पुढे आहे ना मंदिर आहे, ते पण पाण्यात आहे म्हणतात. आता बघू आपण कसं आहे. बघा इकडे हे नदीचं पात्र आहे आणि कोणतं पात्र आहे?
पैनगंगा, पैनगंगा,
पैनगंगा. हे बघा तुम्हाला नदी पण दाखवतो मी कशी आहे काय. आणि बरेचसे म्हणजे भाविक भक्त इथे येत असतात. आता तर श्रावण महिना सुरू आहे ना, त्याच्यामुळे खूप प्रचंड गर्दी असते. इकडे बघा, इकडे पण जंगलच आहे वरती पूर्ण.
जंगलच आहे.
हा टेकडीवर बघा, तुम्हाला नदी दाखवतो मी. हे बघा, हो मामीचं मामीचं इंट्रोडक्शन करणं खूप गरजेचं आहे.
मामी, मामी दाखवते आहे का हे मामी.
सगळ्यांना नमस्कार करा आजी, आज तुम्हाला खूप लोक पाहतात.
हा, नमस्कार. नमस्कार.
आणि मामीनं किती हे आणलेलं आहे बघा, किती ते चढवायच्यात ना.
हाय तर
आता एकशे आठ चढवायचं होतं, पण काय तेवढे बेल आज भरले नाही, त्याच्यामुळे आता पन्नास कशी
अच्छा, त्याच्यामुळे मग आता हे किती आहे? पन्नास आहे. अच्छा, मामी आहे ना खूप आता आज आता सगळं आम्हाला फिरावं लागणार मामी सोबत सोबत महादेव.
भाविक आहे.
एक आता इकडे झालं, पुढच्या वेळेस दुसरीकडे असणार ट्रिप.
पचमडीवरून आले मामी.
हो, पचमडीला गेले होते मामा आणि मामी. किती पायऱ्या चढल्या तुम्ही?
उज्जैन, पचमढी, ओंकारेश्वर. बाप रे, सतरा हजार चढ, चौतीस हजार चढणं उतरणं.
सतरा हजार. पण तुम्ही
भरपूर चढणं झालं.
आम्ही आम्ही चढलो चौऱ्यागडावर जाऊन.
हो ना, सतरा हजार पायऱ्या वर चढायच्या आणि सतरा हजार उतरायच्या, असं चौतीस हजार ना दोन्ही मिळून.
चौऱ्यागडला, चौऱ्यागडला.
कमाल आहे मला एवढं कधी, मला तर ते कमाल वाटते. जावं लागते एकदा पचमडीला बी जाऊ,
नाही, जाऊन एकदा नेतो ना तुम्हाला.
आम्ही गेल्या वर्षी पण गेलो होतो.
तिकडे पण जाऊ. हो ना, तुम्ही दरवर्षीच जाता ना आणि पूर्ण ट्रिप टूरच होत.
यावर्षी आमचं फॅमिली ग्रुप होतं ना, सोळा फॅमिली होता, बत्तीस लोक.
आता हे बघू कसं आहे ते, खूप छान आहे म्हणतात.
नाही, हे खूप छान आहे.
पुढे बघू आपण कसं आहे काय ते. ठीक आहे, चला. तर मित्रांनो आता चाललो आपण मंदिरामध्ये. तुम्हाला मंदिर दाखवतो कसं आहे. आणि पलीकडून आहे ना नदी पात्र सुद्धा आहे. आणि इतके लोक बसून आहेत ना सगळे व्यवस्थित म्हणजे मार्गदर्शन करत आहेत, इकडून जा तिकडून जा. याचं बांधकाम पण सुरू आहे मामा. हे बघा बांधकाम पण सुरू आहे याचं. आता कन्स्ट्रक्शन सुरूच आहे वाटतं, आणखी मोठी कर मोठं करणार त्याला. पेटवा बाबा, हवेमुळे आता ते जरा प्रॉब्लेम जाणारच. पेटला पेटला पेटला. तर मित्रांनो हे बघा, आता आलो तर आपण खाली इकडे नदी पात्राकडे. हे बघा भाई, खाली आहे नदी पात्र आणि इकडे आहे आता मंदिर. पोहायला पण लागले काही लोक, मारली उडी त्यानं. आता त्याचं पाहून दुसरे पण मारतात उडी. ते दोघं तिघं तयारच होते आधी <laughs> त्यांना नाही, ते दोघं तिघं हिंमत नव्हते करत. आता त्यानं मारले, ते बाकीचे मारतात आता. हा, बुडाले की पावले. <laughs>
हो ना, याच्या लेवलला असल्याच्या नंतर आम्ही पलीकडे घाटाला जातो.
हा हो ना,
हा, ते फुल पाणी असलं तर
इथपर्यंत येत असेल पाणी याचं वरती वरपर्यंत.
एक साल हे मंदिर बुजलं होतं.
मंदिर बुजलं होतं पूर्ण बापा.
Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na.
आता मधून आलो आम्ही बाहेर आणि आपले व्हिडिओज पाहणारे जे आहेत ते इथे पण भेटले आपल्याला. तम कतेरचो
हम अनसिंग अनसिंग
हा आणशिंग. अच्छा, तिकडून पाहता तुम्ही व्हिडिओ ना?
हो, मेकर मेकर वरून आलेले आहे.
पण सगळे पाहता की काय? मेकर ना, मेकरला व्हिडिओज पाहतात आपले इंस्टाग्रामला की युट्यूबला? दोन्हीकडे. अच्छा, चालेल चालेल. त्यांना फोटो काढायचे म्हणतात आपले, सगळ्यांसोबत घेऊ आपण फोटो. ठीक आहे. कोण आहे तुमच्यासोबत आणखी? दोघे झाले का?
फॅमिली.
अच्छा, फॅमिली आहे का? विथ फॅमिली आले ना? चालेल चालेल. या ह्या हे जे आहेत ना, हे आता आमच्या बंजारा समाजाचे आहे. तर हे आहे ना दर्शनासाठी आले. आता हे या आपल्याला ओळखतात, व्हिडिओ पाहतात, तर त्या त्यांना म्हणत आहे की ते व्हिडिओ टाकतात आता. तर ते म्हणतायत की पैसे पैसे द्यावे लागतात का म्हणतात त्यांना व्हिडिओ टाकायचा, पिसा देऊ लागे नाही. हे हा हानू धकाळाचा इमे उमे ते हानू किंवा लोक दर्शन या नावचं मग जसं जाऊचो हो आता धकाळूचो हानू असं आहे. तर ते म्हणजे माहिती नसल्यावर बघा कसा परिणाम पडतो. त्यांना वाटतं की न्यूज चॅनल सारखं आहे असं काहीतरी. चला, फोटो काढायचे ना तुमच्यासोबत? हो.
स्पेशल वंदूर मोबाईल फोटो
अच्छा अच्छा, हा हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. त्यांच्यासोबत फोटोज काढून घेऊ आपण आणि मग जाऊ. हा काय कतेरच होतं? पिपळ कुठारच काय? अच्छा, हे बघा बाई, इथे आहे ना विठ्ठल रुक्माईचं पण हे आहे मंदिर. हे बघा बाई, गोरमाटीत सोनी तर मारोवडी. हे बघा, हे आता हे लागलेत पोहायला सगळे. मारावडी चांगले या. नका नका जाऊ द्या,
बरोबर सेंटरला लावा. जमलं?
जमला जमला.
हा, इथे यायला लागलं.
तर मित्रांनो, आज इतकं ऊन आहे ना प्रचंड. हे बघा सगळी गाडी गरम झाली. आणि आता इथून आम्ही चाललोत मामा नामी मांजर जवळ्याला. तिथे आहे ना बजरंगबलीचं मंदिर आहे आणि खूप म्हणजे जागरूक आहे म्हणतात हो.
तर तिथे चाललो आपण. ठीक आहे, दोन देवस्थान एकाच दिवशी. मित्रांनो आता आम्ही चाललो मांजरजवळ आहे ते, आणि मांजरजवळाचं जे बजरंगबलीचं मंदिर आहे ना ते इतकं प्रसिद्ध आहे, म्हणजे जागरूक आहे असं म्हणतात. आणि तिथे माहित आहे का त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की तिथे आहे ना नवसं होतात, म्हणजे बोकुड बळी वगैरे असं हे चालतं, असं नॉनव्हेज वगैरे म्हणजे तिथे देतात. असं एरवी आपण पाहतो की बजरंगबलीला तसं काही म्हणजे आपण मानत नाही, म्हणजे हे देत नाही असं नॉनव्हेज वगैरे, पण तिथं आहे ना बकरे कापले जातात आणि आजूबाजूच्या परिसरातलेच नाही तर खूप लांब लांबून लोक येतात तिथे. तर आता तिथे हा हो आश्चर्य वाटते असं नवस करतात म्हणून.
हो, नवस करता मला आश्चर्य वाटते ते बजरंगबली
पण बघा किती विविधता आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे चालीरीती प्रथा वेगवेगळ्या आहेत, त्याच्यामुळे कोणाच्या प्रथेवर चालीरीतीवर आपण आक्षेप घेऊ शकत नाही किंवा काही म्हणू शकत नाही. सगळे आपापल्या मनाने जसे म्हणजे सगळ्यांचे वेगवेगळे नियम आहेत असं. आता आपण चाललो मांजरजवळ आहे, ठीक आहे. चला आता आलोत आपण मांजरजवळ आहे इथे, आणि इथे आहे हे बघा बजरंगबलीचं हे मंदिर आहे.
अखंड बेल.
हे आहे ना असंच आहे, म्हणजे असं एकदम प्रॉपर अशी मूर्ती नाही आहे, पण तसंच आहे. तुम्हाला दाखवतो मी प्रॉपर एरिया बघा. काय अखंड बेल
पुसदवाले तर अखंड वेळ.
अच्छा, अखंड बेल म्हणजे ती- हे तिन्ही पाणी एकत्र राहतात.
हां, म्हणजे पुसदवाले दोनशे दोनशे रुपये घेऊन जातात.
पुसदवाले
हो, बरेच येतात गाडी घेऊन घेऊन.
ए आधी हे बघ, अखंड बेल दाखव.
हा म्हणजे असं तीन असते, याला
हां
हे काका काकाला महत्व विचारायचं.
अखंड बेल म्हणतात.
हां.
याचं काय याला काय फायदा काय त्याला असं म्हणजे काय म्हणतात
बापा, याचा फायदा
सांगा बरं, सांगा, ते युट्यूबवर जाते ते.
त्याला?
अखंड बेल म्हणजे आपल्या शरीरात कशी अखंड आत्मा आहे त्या प्रकारचा आहे.
हा हा अच्छा, त्या प्रकारचं असं म्हणतात त्याला.
पाच देव तो रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश.
अच्छा, ब्रह्म विष्णू महेशाचं प्रतीक आहे ते, असं असं मानलं जाते त्याला ना अखंड बेलाला.
हां हां म्हणलं जातं. जगाव पुसद ते येतात.
हो ना. हे जे आहे ना हे आहे हनुमान बजरंगबलीचं मंदिर आणि पुढे आहे मगरदस.
हो, ते हेटवाले थोबडे रो माही फरक रो.
मगरदस म्हणजे बजरंगबलीचे सुपुत्र असं. हो हो.
हो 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 बजरंग बलीचे सुपुत्र.
आणि इकडे बजरंगबलीला आहे ना गोडधोड असं प्रसाद दिला जातो आणि मगरदसला नवस बळी दिली जाते असं बकऱ्याची, म्हणजे नॉनव्हेज वगैरे असं.
प्रसाद वीस रुपये तांदूळ प्रसाद अगरबत्ती बेल.
तर दोन्ही चालतं इथे, म्हणजे नवस पण होतात आणि बजरंगबलीला गोडधोड पण असं दिलं जातं.
इथं
पडले कोणता फोडे
हे पण
ठीक आहे.
नारळ.
सेंद्रू वगैरे.
तर आणि इकडे आहे ना तळं पण आहे, पाणी पण आहे. हे बघा इकडे मागे तळं पण आहे असं. हो ना, लॉक आहे ना, पण असं दाखवता येतं ना, इकडून ओपनच आहे बघा.
इथं आहे ना, या म्हणजे या देवाला हनुमानाच्या सुपुत्रांना असं हे केलं जातं, बळी चढवली जाते, म्हणजे नॉनव्हेज वगैरे असं बकरे वगैरे नवसं केले जातात इथं भरपूर. इतकं शांत ठिकाण आहे ना. इकडे तळा आहे मागे आणि हे झाडं वगैरे, आणि तिथं बसायला वगैरे पण आहेत बरेचसे ठिकाण.
काय मकर धरचं काही
हा
मकरध्वज.
आता काटच की.
हा आता काठी नाही, आता धडधडी लेन बाजू.
अच्छा,
हां
सोनं चांदी संदू.
हां.
म्हणजे वाहन गुंडाळून गुंडाळून वतरा वेगो.
ओतरा सत्तावीस फूट छू जमी पर दिसे नाही, ओतरा छे नाही जमी पर दिसू.
हा काय, हा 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 काय
वा वा, पण बांधते बांधते लाय.
पण हेटे का पॅक करणार?
हा
हेटे ते पॅक का करणार?
हो आई पोरा जावचं नाही पड जाय कर पॅक करते जायचं.
पडेल. तर मित्रांनो, ते जे हनुमानाची मूर्ती आहे म्हणतात, त्या मूर्तीचं वैशिष्ट्य आणखी असं आहे की ते जमिनीपासून आता सत्तावीस फूट आहे आणि आधी सुरुवातीला एवढाच दगड होता म्हणतात. तर त्याच्यावर आहे ना शेंदूर, शेला, असं करदोडे, सोनं चांदी असं धागे दोरे.
सोनं हा कडदोळा.
दसरा पडत शनिवार मंगळवार एकी मंगळवार चारशे पाचशे छे.
अच्छा, म्हणजे दर मंगळवारी हे ते असे खूप म्हणजे पूजा वगैरे चालतात आणि त्याला ते धागे वगैरे हे ते गुंडाळून गुंडाळून आहे ना शेंदूर चढवून चढवून ते तितक्या वर आलं सत्तावीस फूट असं. म्हणजे किती लोक येत असतील. तर मित्रांनो बघा, आता आम्ही माहित आहे का इकडे गेलो होतो केदारलिंगला.
कुठे? केदारनाथ.
हा, तिकडे जाऊन आलो, तिथे पण भेटले आम्हाला व्हिडिओ पाहणारे आपले.
हो हो तिथे भेटले होते आम्ही.
आणि मांजर जवळ्याला आता हे दोघं भेटले, हे पण आपले व्हिडिओज वगैरे पाहतात. आता हे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तुम्ही पण दिसणार आणि मंदिर वगैरे पण दिसणार.
हो हो.
कशावर पाहता तुम्ही? इंस्टाग्रामला, युट्यूबला, दोन्हीकडे पाहता ना?
हो, इंस्टाग्राम युट्यूबला. हो, दोन्हीकडे बघत असतो आम्ही.
चांगली गोष्ट. अरे बरेच जण पाहतात, मी मामाला तेच म्हणत होतो, म्हटलं पाहतात म्हणून.
हो हो, खूप जण बघित आहो. हो हो.
ठीक आहे, चला आजचा असा हा आपला vlog, हे vlogचा शेवटच आहे. आता तुम्ही शेवटी शेवटी आले बरोबर.
ठीक आहे.
ठीक आहे, चला भेटू. हो.
हो हो, ठीक आहे, भेटू मग.
हो. किती सुंदर आहे हे सगळं.
हम्म डोंगरच आहे आपल्या पुसदच्या आजूबाजूला, पाय नाही ते सर्व माळच माळ दिसत आहे.
मग काय.